स्पर्धा परीक्षा गणितमध्ये संख्यांवर आधारित एक विशिष्ट पद्धतीचा प्रश्न जर अशा पद्धतीने आपल्याला विचारलेला असेल की सात नऊ एक तीन हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती. तर ह्या प्रश्नामध्ये एकूण अंक चार दिलेले आहेत. त्या चार अंकांपासून तयार होणाऱ्या सर्व संख्या आपल्याला एकतर काढाव्या लागतील. म्हणजे सात पासून जर सुरुवात केली तर त्याच्या पुढे नऊ एक तीन, पुन्हा सात पासून सुरुवात करीन नऊ आणि एक आणि तीन यांची अदलाबदल करायची. त्यानंतर सात नंतर पहिल्यांदा एक ठेवू, नंतर तीन नऊ घेऊ, पुन्हा सात नंतर एक ठेवून नंतर नऊ तीन घेऊ. अशा सगळ्या पॉसिबिलिटीज आपल्याला बघाव्या लागतील आणि अशा भरपूर संख्या आपल्याला मिळतील आणि मग त्या सर्व संख्येची बेरीज करायची, ह्याच्यामध्ये बराचसा वेळ आपला जातो. तर ह्या प्रकारच्या प्रश्नाचं उत्तर मिळवण्याची एक सोपी पद्धत आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया, ज्या पद्धतीचा उपयोग करून आपण त्या प्रश्नाचं उत्तर काही सेकंदामध्ये मिळवू शकतो. आता ती पद्धत काय बघा, हे जे चार अंक दिलेत सात नऊ एक आणि तीन, ह्या सर्वांची सुरुवातीला करायची बेरीज, म्हणजे नऊ आणि एक दहा आणि दहा वीस बेरीज येईल. त्या वीस न एक संख्या लक्षात ठेवा सहा हजार सहाशे सहासष्ट, या वीस न सहा हजार सहाशे सहासष्टला गुणायचं म्हणजे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. आता सहा हजार सहाशे सहासष्टलाच का गुणायचं, तर ही एक सोपी पद्धत आहे म्हणून लक्षात ठेवा की हे जे चार अंक आहेत ते ह्या पद्धतीने आपल्याला दिले असतील तर त्या सर्व अंकांची बेरीज करायची आणि त्यानं सहा हजार सहाशे सहासष्टला गुणायचं म्हणजे आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर मिळणार. म्हणजे शून्य पहिल्यांदा आहे तसेच ठेवूया, दोन न गुणूया, बेसक बारा हातचा एक, पुन्हा बेसक बारा आणि एक तेरा हातचा एक, पुन्हा बेसक बारा हातचा एक तेरा, पुन्हा हातचा एक, बेसक बारा आणि एक तेरा, जे उत्तर मिळेल एक लाख तेहतीस हजार तीनशे वीस. तर हे या प्रश्नाचं उत्तर एवढ्या कमी वेळेमध्ये आपण या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. आता याच प्रश्नामध्ये थोडासा बदल आपण करूया की ह्या ज्या चार संख्या दिल्यात त्या चार संख्यांपैकी समजा एक संख्या शून्य असेल तर काय करायचं, म्हणजे तिथं आत्ता जी पद्धत आपण वापरली ती वापरू शकत नाही कारण एक संख्या शून्य. मग तिथं सुद्धा पहिल्यांदा सात नऊ एक आणि शून्य या सर्व अंकांची करायची बेरीज, या सर्वांची बेरीज येईल सतरा. आता ह्या सतरानं मगाशी आपण सहा हजार सहाशे सहासष्टला गुणलं होतं, आता फक्त एक बदल इथे लक्षात ठेवायचं की एक संख्या जर शून्य असेल या चारपैकी तर सहा हजार चारशे चव्वेचाळीसला त्या बेरजेनं गुणायचं. मग सहा हजार चारशे चव्वेचाळीस गुणिले सतरा, उत्तर येईल एक लाख नऊ हजार पाचशे अठ्ठेचाळीस. तर हे या प्रश्नाचं उत्तर. तर ह्या पद्धतीचा उपयोग करून आपण या प्रश्नाचं उत्तर अगदी कमीत कमी वेळेमध्ये काढू शकतो.